आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS.
मोहाडी उपनगर येथे शिवमहापुराण कथेचं आयोजन. धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथे गुरुद्वाराच्या मागे असलेल्या श्री इच्छापूर्ती महादेव मंदिर येथे श्री इच्छापूर्ती महादेव मंदिर समितीच्या वतीने श्रावण महिन्यात सालाबादाप्रमाणे यावर्षीही शिवपुराणाचार्य हरिभक्त पारायण परमपूजनीय देवगोपालजी महाराज शास्त्री यांच्या वाणीतून दिनांक 2 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट रोजी दुपारी 2 ते 5 या वेळेत भव्य दिव्य श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी धुळे शहरातील शिवभक्तांनी व नागरिकांनी शिवमहापुराण कथेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक श्री इच्छापूर्ती महादेव मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कथेचा पहिल्या दिवशी सुरुवातीला मोहाडी उपनगरात प्रमुख रस्त्यावरून भव्य दिव्य मिरवणूक काढून कथेला सुरुवात करण्यात आली. यावेळी मोहाडी उपनगरातील शिवभक्त भाविक मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.